jalgaon च्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मोठा गोंधळ झालेला आहे. आज jalgaon शहरामध्ये शेतकरी जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी हा गोंधळ झाला. बच्चू कडू, माजी खासदार उन्मेष पाटील हे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी गेले होते. त्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हा गोंधळ झाला. नेत्यांसोबत कार्यकर्ते सुद्धा मोठ्या प्रमाणात कार्यालयात घुसल्यामुळे मोठा गोंधळ झाला. प्रवेशद्वार ढकलून कार्यकर्ते कार्यालयामध्ये घुसलेले होते. त्याच वेळची आपण दृश्य बघतोय. इथे असलेल्या सुरक्षा रक्षकांनी हा जो लोखंडी दरवाजा होता तो आतमधून कडी लावून या कार्यकर्त्यांना आतमध्ये रोखण्याचा प्रयत्न बाहेर रोखण्याचा प्रयत्न केला होता. मात्र कार्यकर्त्यांनी जोर देत हा लोखंडी दार उघडलं आणि ते सगळेजण आत घुसले होते. भूषण चिंचोरे आमचे प्रतिनिधी अपडेट देत आहेत. भूषण, सध्याची काय अपडेट या प्रकरणात?
नम्रता, आज jalgaonमध्ये शेतकऱ्यांचा जनआक्रोश मोर्चा खासदार माजी खासदार उन्मेष पाटील यांच्या नेतृत्वात काढण्यात आला होता. या मोर्चासाठी बच्चू कडू हे jalgaon शहरात आले होते. सुरुवातीला मोर्चा काढण्यात आला, त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार देण्यात येणार होतं. मात्र बच्चू कडू यांनी अशी भूमिका घेतली की जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरती निवेदन स्वीकारण्यासाठी यावं अशी आग्रही भूमिका घेण्यात आली. मात्र शिष्टमंडळाने निवेदन द्यावं अशी भूमिका जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली. त्यानंतर त्यानंतर काही जणांचं शिष्टमंडळ हे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी जाणार होतं. मात्र त्याचवेळी शिष्टमंडळासोबतच शेतकरी व कार्यकर्ते देखील हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात शिरले. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात देखील मोठ्या संख्येने कार्यकर्ते व शेतकरी त्या ठिकाणी जमा झाले होते. यावेळी शेतकऱ्यांकडून एकच घोषणाबाजी करण्यात आली, त्यामुळे काहीसा गोंधळ या ठिकाणी निर्माण झालेला होता. शेतकरी व कार्यकर्त्यांना रोखण्यात पोलीस यंत्रणेची देखील दमछाक यावेळी झालेली पाहायला मिळाली. सध्या जिल्हाधिकाऱ्यांमध्ये व बच्चू कडू आणि शेतकरी नेत्यांमध्ये सध्या जिल्हाधिकाऱ्यालयात बैठक सुरू आहे. सध्या तरी गोंधळ निवळल्याचं चित्र आहे. नम्रता.
भूषण, धन्यवाद या माहितीबद्दल.